चोवीस या औद्योगिक प्रदर्शनात आज सलग तिसऱ्या दिवशी लहान मोठ्या उद्योजक व्यावसायिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला सहा तारखेपासून नाशिकच्या त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम इस्टेट येथे हे प्रदर्शन सुरू आहे नाशिकमधील नामांकित कंपन्यांनी या प्रदर्शनात आपला सहभाग नोंदवला आहे उद्योजकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता या प्रदर्शनातून जवळपास दोन हजार कोटी रुपयांची उलाढाल पुढील काळात होईल असे निमाचे अध्यक्ष धनंजय बिळे यांनी स्पष्ट केले आज नाशिक शहरातील सर्व कामगार युनियन संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रदर्शनाला भेट दिली यावेळी विचारविनिमय बैठक ही पार पडली डॉक्टर डी एल कराड सुनील बागुल अशोक मुर्दडक धनंजय बेळ यांनी यावेळी युवा उद्योजक व्यावसायिक युनियन पदाधिकारी कामगार यांना मार्गदर्शन केलं पुढील काळात नाशिकमध्ये जास्तीत जास्त उद्योग आणण्यासाठी आणि नाशिकच्या विकासाला चालना देण्यासाठी सर्व कामगार संघट आणि निमा आयमा औद्योगिक संस्था एकत्र मिळून काम करतील असं आश्वासन यावेळी सर्वच कामगार संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिलं निमाने नी जो कामगार हिताचा कामगार संघटनेकडे जे हितगुज झालं हा वैभवशाली उपक्रम आहे असा उपक्रम केव्हाही अस्तित्वात आलेला नव्हता आणि ह्या उपक्रमामुळे निमाचे जेवढे पदाधिकारी आणि कामगार संघटनेचे पदाधिकारी यांचं चांगलं हितगूज झालेलं आहे कामगार हित आणि कंपनी हित यामध्ये चांगली साधकबाधक चर्चा झालेली आहे असंच दरवर्षी निमाची जी काही पदाधिकारी येतील त्यांनी घडवावं म्हणजे आपल्या शहराच्या विकासाला भर पडेल महाराष्ट्रात जास्त उद्योग हवे ते उद्योग नाशिकमध्ये जास्त यावे अशी भरनिमा करेल आम्ही कामगार संघटना बी त्याला मदत करू म्हणून हा उपक्रम अत्यंत सुंदर वैभवशाली आणि अभिनव उपक्रम राबविला गेला या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा okay. सर काय सांगाल तुम्ही काय आज, आज निमाच्या वतीनं एक्झिबिशनच्या निमित्ताने नाशिकच्या औद्योगिक विकासामध्ये कामगार संघटना आणि मालक वर्ग यांनी कशा पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे याच्यावर चर्चा झाली खूप असा चांगला उपक्रम निमानी आयोजित केला होता नाशिक जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या कामगार संघटना याच्यामध्ये सहभागी होत्या आणि मालकवर्गांचे प्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होते काही महत्त्वाचे प्रश्न बरं एकमत झालेलं दिसतं आहे एकतर नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत आणि मोठ्या उद्योगाने गुंतवणूक इथं करावी अशा पतार प्रकारचं एक पोषक वातावरण मालकवर्ग आणि कामगार संघटनांनी निर्माण करावं याच्यावर एकमत झालेलं आहे त्याचबरोबर कामगार संघटनांच्या वतीनं कामगारांना जबाबदारी बनणं समजता ते एक संपत्ती आहेत ॲसेट आहेत आणि त्यांचे कायदेशीर त्यांना अधिकार दिले पाहिजेत त्यांना कायम नोकरी मिळाली पाहिजे कॉन कौं, कॉन्ट्रॅक्ट सिस्टमबद्दल पुनर्विचार झाला पाहिजे योग्य वेतन मिळालं पाहिजे अशी अपेक्षा कामगार संघटनांनी व्यक्त केली आणि त्याचबरोबर चांगल्या पद्धतीची उत्पादकतासुद्धा कामगारांनी दिलं पाहिजे अशी भूमिकासुद्धा कामगार संघटनाने घेतलेली आहे तिसरी जी गोष्ट आहे की इथे उद्योग येण्यासाठी एक स्ट्रॉंग पॉलिटिकल लीडरशिप नाशिक जिल्ह्याला नाही आहे याच्याकडे सगळ्यांनी लक्ष भेदलं आणि म्हणून मालकवर्गाने आणि कामगार संघटना हे एकत्र मिळून एक, एक दबावगट निर्माण करतील आणि राज्याचे मुख्यमंत्री असतील उद्योगमंत्री असतील कामगार मंत्री असतील यांच्याकडे पाठपुरावा करून हे नाशिक महाराष्ट्रातलं एक प्रेफर्ड डेस्टिनेशन कसं होईल उद्योगासाठी प्राधान्याचं शहर कसं बनेल यासाठी प्रयत्न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे एक गोष्ट चांगली आहे की निमा संघटना आणि कामगार संघटना नकारात्मक भूमिका सोडून सकारात्मक भूमिका घेऊन परस्पराला सहकार्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे सर आत्तापर्यंत पाहिजे तसं नाशिकमध्ये उद्योग आलेले नाही या संदर्भात काही आपण पुढे पाठपुरावा करणार आहोत हो नक्की आम्ही कामगार संघटनांनी निमाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शब्द दिलेला आहे की या कामी तुम्ही जे पाऊल उचलाल त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर राहू मालकवर्ग आणि कामगार वर्ग मिळून नाशिकमध्ये मोठे उद्योग आले पाहिजेत याच्यासाठी सकारात्मक भूमिका कामगार संघटना घेतील हे आम्ही त्यांना सांगितलेलं आणि गरज पडली तर नवे मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री संबंधित मंत्रालयांपर्यंत अगदी केंद्र सरकारपर्यंतसुद्धा निमा आणि कामगार संघटना जायला तयार आहे काय वाटतं एकंदरीत या निमा प्रदर्शनाच्या माध्यमातून काय संदेश द्यावा कामगार संदर्भात आता लढत असताना मला वाटतं बऱ्यापैकी प्रश्न मिटलेले फक्त कॉन्ट्रॅक्ट लेबरचा एक प्रश्न आहे आणि व्यवस्थापनाने जर त्या कॉन्ट्रॅक्ट लेबरमधून थोडे थोडे जास्ती पण नाही पाच पाच दहा दहा लोक जरी परमाण करायला सुरुवात केली तर त्यांना तो तरी दिलासा मिळणार आहे तो एक स्किल्ड वर्कर असतो वास्तविक पाहायला गेलं तो वर्कर बदलत राहतो आणि त्यामुळं त्यांची क्वालिटी बिघडत असते त्यांनी काही लोक तरी पाच टक्के दहा टक्के लोक तरी त्यांच्या रोलवर ठेवले पाहिजे जेणेकरून भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगलं प्रॉडक्ट निर्माण होईल या दृष्टिकोनातून एक त्यांचा तो फायदा होईल आणि एकदा जर शहरामध्ये काही लोकं परमाणंट झाली तर शहराचा पण हे बदलेल चे चेहरामारा बदलेल म्हणजे जर परमाणंट कामग्र असेल तर घर बुक करेल किंवा पुढे जाता येईल किंवा लग्न करता येईल या सगळ्या गोष्टी पण चेंजेस मिळू शकतील मी माध्यक्ष म्हणून नाही नक्कीच प्रदर्शनाला नाशिकमधल्या सर्वच उद्योजक व्यावसायिकांनी भेट दिलेली आहे आणि त्यामध्ये नाशिकच्या येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक छोट्या मध्यम आणि मोठ्या उद्योगांचा समन्वय साधून व्यवसाय वाढेल वृद्धिंगत होईल त्याबरोबर बेरोजगारीसुद्धा यामधून मोठ्या प्रमाणात कमी होण्यामध्ये चालना मिळणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुमारे दोन हजार कोटीची उलाढाल याच्यातून झालेली आपल्याला दिसेल आणि आज निमाने नी त्याचाच पुढचा टप्पा म्हणून कामगार संघटनांचे सर्व प्रमुख आणि निमा असा जो एक संयुक्त उपक्रम घेतला की भविष्यातल्या गुंतवणुकीसाठी नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी त्यांचासुद्धा आपल्याला साथ असायला पाहिजे बरोबरीने आपण हातात हात घालून जेव्हा काम करू दोन्ही चाकं जेव्हा बरोबर फिरतील तेव्हाच हा विकास साधता येईल आणि त्यामध्ये सर्व औद्योग कामगार संघटनांच्या प्रतिनिधींनी घेतलेली अत्यंत सकारात्मक भूमिका ही नाशिकच्या विकासाची नांदी म्हणून मला वाटतं ठरणार आहे आणि हा नाशिकच्या औद्योगिक विकासासाठीचा गेम चेंजर दिवस म्हणून आजचा दिवस नोंदवला जाईल अशी माझी खात्री आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हा दोघांचा समन्वय दोघांचा दबावगड दोघांची समन्वयाची भूमिका ही नक्कीच नाशिकमधलं औद्योगिक वातावरण शांततापूर्ण ठेवण्याकरता एक ऐतिहासिक पाऊल ठरेल अशी माझी खात्री आहे नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक